हाय, नमस्कार फ्रेंड, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला माझ्या घरातील देवघर आणि देवाची पूजा केलेली दाखवणार आहे. चला तर मी मग मी तुम्हाला माझ्या घरातील देवघर दाखवते. बघू शकता माझ्या घरातील देवघर. माझ्या देवघरामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती, बाळकृष्णाची मूर्ती, काळभैरवनाथाची एक मूर्ती आहे, गणपतीची छोटी मूर्ती आहे आणि हा थेऊरचा गणपतीची एक मूर्ती आहे. स्वामी समर्थांची फोटो पण आहे माझ्याकडे आणि एक नरेंद्र स्वामींचा एक फोटो आहे. साईडला शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. माझं देवघर मी टेबलवर ठेवलेलं आहे, कारण माझ्याकडे छोटी मुलं आहेत. दिवा वगैरे आपण देवासमोर लाव, मुलं खेळत खेळत दिव्याकडे पण जाऊ शकतात, याच्यामुळे मी देवघर टेबलवरती ठेवलेलं आहे. चला तर मग तुम्हाला मी माझं किचन दाखवते. इथे मी बेसिंगच्या साईडला नारळ ठेवलेला आहे. इथे मी डब्यामध्ये किचनसाठी लागणारं साहित्य ठेवलेलं आहे. एक साईडला तिथे मिक्सर ठेवलेला आहे. बघू शकता किचन छोटा असल्यामुळे भांड्यांचा रॅक बसत नाही, यासाठी मी एक भांड्यांचा रॅक मी इकडे बेडरूममध्ये ठेवलेला आहे. तो पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवल एखाद्या वेळेस. आता मी किचनचाच पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, तर प्लीज समजून घ्या. किचन माझं खूप छोटं आहे. तर कसा वाटला माझं किचन कमेंट करून नक्की सांगा. तर आज माझी सगळी कामं लवकर आवरून झालेली होती आणि अथर्वही त्याच्या पप्पासोबत बाहेर गेलेला होता. बघू शकता बाहेर छान असा पाऊस येत आहे. खूप छान असं पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. तर माझ्याकडे काल बाजारामधून छान अशी कवळी मकाची कणीस आणलेले आहेत. तर मी तुम्हाला तर अथर्वला उकडलेले मकाचे कणीस खूप आवडतात, तर मी मकाचे कणीस उकडून घेत आहे. उकडलेले मकाचे कणीस खूप छान असे चवीला लागतात. इथे मी उकडण्यासाठी चार मकाची कणीस घेतलेले आहेत. ते हाताने तोडून घ्यायचे. पातेल्यामध्ये कणीस मोठे असल्यामुळे बसत नाही आहेत, त्यामुळे त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत.
बघू शकता इथं पाणी मी उकळायला ठेवलं होतं. छान असं पाण्याला उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आपण मकाची कणीस टाकून उकडाय उकडून घेऊया. पातेल्यावरती झाकण ठेवून छान असं उकडून घेऊया. तोपर्यंत आपण इकडे एक वाटी मका सोलून घेतलेली होती, त्याचे आपण भजे बनवून घेऊया. इथे मी लसणाच्या चार ते पाच पाकळ्या सोलून घेतलेल्या होत्या. थो अर्धा चमचा जिरं आणि ओवा घालून छान असं उखळीमध्ये जाडसर कुटून घेऊया. लसूण, जिरे, ओवा छान असं जाडसर कुटून भज्यामध्ये टाकल्यावर छान असे भजे चवीला लागतात. बघू शकता जाडसर कुटून झालेलं आहे. चला तर मग भजे बनवायला घेऊया. सोलून घेतलेली मका घालून घेऊया. एक वाटी सोलून घेतलेली होती मी ही मका. कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे बघा मी, दोन चमचे असेल, दोन चमचे घेतल्या. कॉर्नफ्लॉवर घेतल्यामुळे भजे छान असे कुरकुरीत होतात. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. तांदळाच्या पिठानं भजे छान असे कुरकुरीत होतात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि लास्ट बनवून घेतलेला मसाला टाकून घेऊया. अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. अर्धा चमचा लाल मिरची पावडर आहे. मिरची पावडर तुमच्या चवीनुसार घाला. अथर्व जास्त तिखट घात खात नाही आहे, त्यामुळे मी जास्त तिखट बनवलेले नाही. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे भजे खूप छान असे कुरकुरीत होतात आणि चवीला खूप एक नंबर लागतात. नक्कीच बनवून घरी बनवून बघा. पाणी थोडं थोडं घेऊन पीठ मळून घेऊया. इथे मी एक चमचा बेसन पीठ अजून ॲड केलेलं आहे. पीठ मळण्यासाठी जास्त पाणी लागत नाही आहे. खूप थोडं थोडं पाणी घेऊन दोन चमचे असं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. जास्त घटही नाही आणि पातळही नाही. छान छान असे भजे सोडता येत आहेत. इकडे मी मकाचे प कणीस शिजायला घातले होते. खालचे कणीस वरी घेऊया, कारण दोन्ही बाजूने मकाचे कणीस शिजले पाहिजे. मकाचे कणीस शिजू घालताना लगेच मीठ टाकायचं नाही आहे. बघू शकता कणीस अर्धे शिजलेले आहे, ह्यामुळे मी मीठ टाकून घेत आहे. अर्धा चमचा मीठ बस होतं आणि मीठ घातल्यावर छान मकाच्या कणसाला छान अशी चव येते.
कढई गरम झाली की कढईमध्ये तेल टाकून घेऊया. कढई छान अशी गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊया. थोडंसं भज्याचं पीठ टाकून चेक करूया की तेल गरम झालेलं आहे की नाही. बघू शकता छान असं तेल गरम झालेलं आहे. बघू शकता छान असं तेल गरम झालेलं आहे. तर असेच सगळे भजे आपण तळून घेऊया.
शिजवल्यानंतर काय करते?
इकडे मी मकाचे कणीस शिजायला ठेवले होते, तर बघू शकता खूप छान असे मकाचे कणीस शिजलेले आहेत. भजे पण छान असे तळलेले आहेत. इथे मी एका प्लेटमध्ये मकाचे कणीस शिजलेले छान शिजलेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेत आहे.
बघू शकता खूप छान असे कुरकुरीत भजे झालेले आहेत. तुम्ही नक्की ही रेसिपी एकदा घरी करून बघा. खूप छान, मुलांनाही खूप आवडते, लहान मुलांना खूप छान असे आहे. व्हिडिओमध्ये अथर्वचा आवाज येत आहे तरी प्लीज समजून घ्या. अथर्व त्याच्या पप्पासोबत बाहेर गेलेला होता. बाहेरून आल्यामुळे त्याला भूक लागलेली होती आणि चिडचिड करत होता, त्याला भूक लागलेली होती. तर आपण सगळी भजे असेच तळून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सगळे भजे असेच तळून घेऊया. भजी खूप छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. बघू शकता छान असे उकडलेले कणीस आणि छान म मकाची भजी तयार आहेत. अथर्व पण बाहेरून आलेला आहे.
छान झाला तर.
तर चला मग आपण अथर्वला टेस्ट विचारू.
आज आवडलं तुला?
व्हिडिओ आवडल्यावर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.